33 वर्षाची कारकीर्द, 57 वेळा बदल्या आणि अखेर निवृत्ती. कोण आहे सरकारी अधिकारी? सांगतो. आपण बोलतोय देशातील सर्वात प्रामाणिक पण तितक्याच वादग्रस्त IAS अधिकाऱ्यांपैकी एक. त्यांचं नाव आहे ashok khemka. 1991च्या बॅचचे हरियाणा केडरचे IAS अधिकारी ashok khemka 33 वर्ष सेवा केल्यानंतर 30 एप्रिल 2025 रोजी निवृत्त झाले. खेमका यांनी त्यांच्या 3 दशकाहून अधिक काळाच्या कारकिर्दीत भारतातील सर्वाधिक बदली झालेल्या अधिकाऱ्यांपैकी एक म्हणून नावलौकिक मिळवला. त्यांच्या 33 वर्षात तब्बल 57 वेळा बदल्या झाल्या. सरासरी दर 7 महिन्यांनी एक बदली. त्यातल्या 8 वेळा तर फक्त एका महिन्यातच बदली झाली आहे. 2021 मध्ये त्यांनी robert wadra आणि DLFचा वादग्रस्त जमीन करार रद्द केला आणि तेव्हापासून देशाचं लक्ष वेधून घेतलं. 2004 ते 2014 दरम्यान काँग्रेस सरकारच्या काळात त्यांची 21 पेक्षा जास्त वेळा बदली करण्यात आली. 2014 नंतर सरकार बदललं, पण त्यांच्या बदल्या काही थांबल्या नाहीत, कारण त्यांनी काम करताना पक्ष बघितला नाही. हा अधिकारी नोकरी करत नव्हता, तो सेवा करत होता. अशा प्रामाणिक अधिकाऱ्याच्या कार्याला संवाद सेतूचा सलाम.